पुण्यश्लोक राजमाता अहिल्यादेवी होळकर यांच्या त्रिशताब्दी जयंतीच्या निमित्तानं सर्वप्रथम मी त्यांना अभिवादन करतो. राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाने पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकरांची जयंती मोठ्या उत्साहात साजरी करण्याची भूमिका घेतली. त्याचाच भाग म्हणून आम्ही नांदेडमध्ये देखील अहिल्यादेवी होळकरांना या ठिकाणी सर्वांनी अभिवादन केलेलं आहे. मधल्या काळामध्ये यशोगाथा Maharashtra ची ही जी भूमिका राष्ट्रवादी काँग्रेसने घेतली, त्याच्यामध्ये अहिल्यादेवी होळकराच्या संदर्भामध्ये एक दालन मुंबईमध्ये त्यांच्यावर असलेली सगळी माहिती त्या दालनामध्ये देण्याचं काम राष्ट्रवादी काँग्रेसनं केलं. आज त्यांच्या जयंतीच्या निमित्तानं तमाम राष्ट्रवादी काँग्रेसचे पदाधिकारी एकत्र येऊन आम्ही सर्वांनी त्यांना अभिवादन केलेलं आहे. माझ्या वतीनं, पक्षाच्या वतीनं मी त्यांना अभिवादन करतो आणि त्या जयंतीच्या निमित्तानं तमाम बांधवांना मी शुभेच्छा पण देतो.
तुम्ही एका मुलाखतीमध्ये असं म्हटलात की मला देवेंद्र फडणवीस यांनीच राष्ट्रवादीमध्ये आणलं.
विषय असा आहे की प्रत्येक वेळेस जेव्हा प्रश्न विचारले जातात त्या सगळ्या प्रश्नाचा कौल वेगळा असतो. मी भारतीय जनता पक्षातून राष्ट्रवादीत गेलो तेव्हा दोन्ही नेत्याच्या संमतीने गेलो. देवेंद्र फडणवीस साहेब आणि आमचे नेते आदरणीय अजितदादा यांच्या संमतीनं मी राष्ट्रवादीमध्ये प्रवेश केला. ही गोष्ट अतिशय सत्य आहे. त्याच्यामुळे वेगळं काही संबंधाची गरज नाही ना.
2000
काल अमित शहांची सभा पार पडली. या सभेत जे काही पक्षप्रवेश झाले, विशेष म्हणजे काँग्रेस जिल्हाध्यक्ष आणि डी.पी. सावंत यांचाही पक्षप्रवेश झाला.
बघा, ते आमचा महायुतीतला घटक आहे. पक्षप्रवेशाच्या सोहळ्यामध्ये मी बोलणं काही उचित होणार नाही, परंतु देशाचे गृहमंत्री जेव्हा येतात, एवढा मोठा बलाढ्य नेता येतो, तेव्हा अशा पद्धतीचा पक्षप्रवेश करून पक्षाचा हास्य करून घ्यायला नको होता असं माझं मत आहे. कारण डी.पी. सावंताचा दुहेरी प्रवेश झाला, फेरप्रवेश. 4-5 दिवस वर्तमानपत्रामध्ये बातम्या आल्या की मी पूर्वीच भाजपमध्ये प्रवेश केलेला आहे, आता मला प्रवेश करण्याची आवश्यकता नाही, असं डी.पी. सावंत स्वतः म्हणाले. त्यामुळे मला असं वाटतं की ते टाळलं असतं तर बरं झालं असतं. भारतीय जनता पक्षावर ज्या काही कॉमेंट्स होत आहेत त्या झाल्या नसत्या, कारण महायुती म्हणून तो देखील आम्ही विचार करण्याची आवश्यकता आहे.
ओके.